हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Metabolism. Metabolismचा मराठीत अर्थ अन्नाचे पोषक द्रव्यात अंतिम रूपांतर करणारी शरीरातील प्रक्रिया, चयापचय क्रिया, चयापचय, सात्मीकरण, पृथक्करण शक्ती होत आहे. Metabolismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This drug speeds up your metabolism. दुसरा वाक्य आहे, A cricket player has a faster metabolism than ordinary people. तिसरा वाक्य आहे, The body's metabolism is slowed down by extreme cold. चौथा वाक्य आहे, Exercise is supposed to speed up your metabolism.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.